मागचे एक आठवड्यापासून सतत पाऊस चालू आहे आणि कंटिन्युअसली आपल्या जिल्ह्यामध्ये, स्पेशली पश्चिम भागात रेड अलर्ट म्हणून डिक्लेअर केलेला आहे. तर त्याच्याबद्दल आपण काही काळजी घेतलेली, एकतरी जॉईंट टीम्स स्थापित केलेली आहे, महसूल विभाग, पोलीस विभाग, फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि विकास विभाग, ग्रामीण विकास विभागाची. ते कंटिन्युअसली त्या ठिकाणी असतात आणि रोटेशनमध्ये त्याची ड्युटी पण लावलेली आहे. काही ठिकाणी बॅरिकेडिंग पण केलेली आहे आणि ज्या ठिकाणी पाऊस जास्त असल्यामुळे ब्रिजच्या वर जातो तसे आपण काही रस्ते पण बंद करतो आणि तिथे होमगार्डसुद्धा, होमगार्डची टीमसुद्धा तिथे त्या ठिकाणी आपण देत आहोत. याच्याशिवाय महाबळेश्वरमध्येही आता कंटिन्युअसली सतत पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे तिथले काही पॉईंट्स जिथे लोक जास्त जातात आणि काही धबधबे जसे की लिंगमाला, ते आपण तात्पुरते बंद केलेले आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची घटना चुकीची हा पावसाच्या दरम्यान होऊ नये. तर अशा प्रकारची काही पाऊल आपण उचललेले आहे. शेवटी मी सर्व जे पर्यटक आहेत त्यांनाही आवाहन करू.